पंचांगाची वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण अशी 5 अंगे आहेत. या 5 अंगाचा पंचांगात कालगणनेसाठी विचार केला जातो. त्याचबरोबर सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी इत्यादींचा बोध पंचांगातून होतो. याच 5 अंगांशी करण आणि भद्रा काळ याचा संबंध आहे. करण 11 असतात, त्यातील एक करण म्हणजे विष्टीकरण. ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. भद्राकाळ अशुभ मानला जातो. 12 राशीच्या संक्रमणात चंद्रभ्रमण मेष, वृषभ, मिथुन, वृश्चिक राशीतून होताना भद्रा तिन्ही लोकांपैकी स्वर्गलोकात असते, तर कन्या, तूळ, धनु, मकर राशीत भद्रा पाताळ लोकात, तर कर्क, सिंह, कुंभ, मीन राशीत असता भद्रा पृथ्वी लोकात असते. यासाठीच भद्रा काळामध्ये विवाह, गृहप्रवेश, तीर्थयात्रा, व्यवसायात आर्थिक गुंतवणूक, नवीन कामे, मंगल कार्य, इतर महत्त्वाची शुभ कार्ये करू नयेत. युद्ध करणे, शस्त्र वापरणे, शस्त्रक्रिया करणे, यज्ञ हवन इत्यादी करावे. भद्रापासून बचावासाठी शिवाची पूजा करावी आणि भद्राच्या 12 नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खराण्णा, कालरात्री, महारुद्र, विष्टी, कुल पत्रिका, भैरवी, महाकाली, असुर शाकरी यांचा जप करावा. त्यामुळे भद्रा काळातील संकटातून मुक्ती मिळेल. मंडळी, भद्र म्हणजे मंगल आणि अभद्र म्हणजे अमंगल असे असले तरी भद्रेच्या कथेत अमंगल दडलेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणे शीघ्रकोपी, विघ्नसंतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषी मुनींना दैवी धार्मिक कार्यात उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवाने ब्रह्मदेवाकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्थान दिले. भद्रा काळात केलेले कार्य शुभ फल देत नाहीत. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करेल. भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरणार नाही अशी पौराणिक मान्यता आहे.